लक्षम एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर, काय भक्ती त्या त्या वाटा मज दावा जास्त. संत सम्राट निवृत्तीनाथ महाराज यांचा हा सोहळा भगवान कपालेश्वराच्या चरणापासून निघून आज निकवेल गावाच्या दुसऱ्या ठिकाणावर विसावला आहे. बोलू नका, 2 मिनिट. गावाचं अत्यंत प्रेम, भव्य आणि दिव्य असं स्वागत पाहून मन भारावून येतं. सगळ्या लोकांचं, सगळ्या ग्रामस्थांचं अत्यंत प्रेम, कौतूहल, कौतुक करावं असं वाटतं. वेळ थोडी आहे आणि दिंडीचे धावतं प्रवचन असतं, जास्तीत जास्त 10-15 मिनिटाचा याला वेळ असतो. या गावात आलं म्हणजे विशेष ग्रामदैवत हनुमंतराय. प्रत्येक गावाला हनुमंतराय आहे, पण नावाचा हनुमंत नाही. तिथं गुलाबराव देवता म्हणून हनुमंतराय प्रसिद्ध आहेत. बसा, बसा, खाली बसा. आणि मंदिराचं जे काही देखरेख देखभाल आहे, परिसरात इतकी देखभाल कोणत्याही मंदिराची नाही. अत्यंत सुंदर अशी व्यवस्था. आणि एक हनुमंतरायाकडे पाहिले की हनुमंतरायाबद्दल बोलावं असं वाटतं इथं. तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की हनुमंतराय कसे आहेत? शूर आहेत, धीर आहेत आणि उदार आहेत. किती शूर आहेत हनुमंतराय? हनुमंतरायांनी लंका जाळली आणि लंका नाही जाळली तर दाढी रावणाची जाळली. हनुमंतराय की पूछ रावण की मूछ जला गई. हा, त्या रावणाला असं कुतूहल वाटलं, एक सामान्य माकड आपल्या मिशा जाळून गेलं म्हणजे काय? शिफ्टीबद्दल त्याचं थोडंसं त्याच्या मनात होतं. योग असा की शोध लावून हनुमंतराय गेले, प्रभुराम लंकेत आले, युद्ध सुरू झालं. रावणाच्या मनात मात्र ते होतं बरं का. त्याने आता ते धर्मयुद्ध होतं पूर्वी, असं केव्हाही गोळ्या मारायचे नाही, धर्मयुद्ध टायमिंग त्याला. असं सकाळच्या प्रहरीच रावणाने हनुमंतराला एकट्याला सापडवलं. ते म्हणे, अरे थोडी शंका आहे रे म्हणे हनुमंता तुझ्याविषयी मला. काय तुझी ताकद मला आजमावायची आहे. तू इथून तेव्हा सुटून गेलास, मिशा जाळून गेलास, दाढी जाळून गेलास, पण असं म्हणे काय कशी आजमावायची आहे? म्हणे तू एक मला बुक्का मार, मी तुला बुक्का मारेल. आता हा 10 हाताचा 10 तोंडाचा रावण, 20 हाताचा बलवान, याला वाटलं मी एखाद्या बुक्की त्याचं काम करून दे. म्हणजे चालेल, ठरलं दोघांचं. म्हणजे आधी कोण मारतं? रावण म्हणे आधी तू मार. मारुती म्हणे नाही, आधी तूच मार, कारण मी मारला तर तू मारायची तुझी इच्छा पूर्ण राहणार नाही.
महाराज येणार नाही, त्यापेक्षा तुला दे. म्हणे बरं मी मारतो. हनुमंतराय असे खाली वाकले आणि मारुतीने आपलं रावणाने असे दाही हात दाही भुजा अशा वर केल्या, दोन्हीकडच्या 20 हात, आणि एकदम बुक्का मारला. तर जसं लोखंडावर हातोडा हाणावा की तसा रावण उधळून गेला. या बोल काही हल्ला सुद्धा नाही. ते बरे ताकदवान आहे. आता याची बारी आली, म्हणे बापू खाली खाली रावण बसला आणि वर मारुतीने असा हात वर उगारला. ब्रह्मदेव म्हणे अरे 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 प्लॅन बिघडला कडा म्हणे. आता रामाच्या हाताने रावण मारायचा हवा, तर रावण ठेवणार नाही. हो रावण देव ब्रह्मदेव प्रकट झाले वर असा हात म्हणे हे भाऊ अरे हळू मार रे, वायभार जाऊ तू का नाही, वायभार नको जाऊ तू, पण थोडा दिल्ला मार, जगणार नाही तो, तुझा बुक काय. हनुमंतरायाने असा हलकाच मारला तरी असा कुथायला लागला रावण. ते म्हणे अरे बापरे ताकदवान आहे रे भाऊ, झालं. पण त्याच्या मनात राहूनच गेलो. रावणाने काय केलं, चतुरंग सैन्य पाठवलं हनुमंताला धरण्याकरता मारण्याकरता. चतुरंग कळतं का तुम्हाला? पायदळ, हत्तीवर बसणारे, घोड्यावर बसणारे आणि पुन्हा रथावर बसणारे. हनुमंत ते चतुरंग सैन्य जेव्हा आलं, हनुमंतरायाने त्याच्याशी युद्ध नाही केलं. काय केलं, हत्ती धरला की हत्तीवर टाकायचा, घोडा धरला का घोड्यावर फेकायचा, रथ धरला का रथावर फेकायचा, असा सत्यानाश घालून दिला सगळा सगळा सैन्याचा. कोणीतरी बातमीदार गेला रावणाकडे, म्हणे महाराज सगळं सैन्य गेलं. म्हणे कसं? अरे पुढे गेलं त्याचा सत्यानाश लावून दे आणि मागून जायचं नाही, पुढून कशाला गेले? ते म्हणे पुढे तरी बरे टिकले, मागचे काहीच टिकले नाही. कारण मागे काय शेपूट, शेपूट नाव कोण नको. शेपूट म्हटलं की तो रावण थरथ करायचा. तुम्हाला माहिती आहे का, तो औरंगजेब होता ना, औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला ना, महाराष्ट्र जिंकण्याकरता त्याने 27 वर्ष इथेच राहिला तो, पण त्याला जमेना. हो ते जागं व्हायचा, त्याला झोप लागायची नाही, चिंता करायचा, संडास यायची त्याला रावणा त्या औरंगजेबाला. मग कोणीतरी सांगितलं म्हणजे तुम्हाला त्या शिवाजीची भीती आहे ना, शिवाजी महाराजाची, शिवाजी महाराजा फोटो संडासमध्ये टाकून दिला. शिवाजी म्हटलं की त्याचं पोट कापून यायचं, त्याला संडास होऊन जाईल. कोणाला? औरंगजेबाला. तसं शेपूट म्हटलं की रावण नुसता घाबरायचा, अरे शेपूटचं नाव काढू नको. मी सांगू का तुम्हाला, जगात असा कोणता योद्धा आहे तो पुढे मागे युद्ध करतो? कोण करतो? हनुमंतरायच करतो. पूर्ण हाताने करतो, गदेने मागे शेपटीने मारतो. असा कोणता योद्धा नाही. सगळे योद्धे पूर्ण युद्ध करतात, पण जगातला एक योद्धा आहे हनुमंतराय की मागे शेपटी काम करते आणि पुढे गदा काम करते. हो, मागे टिकू दिलं नाही. रावण म्हणे काय करा भाऊ याला आता.
हो, मग रावणाने अमर सेना पाठवली. कोणती सेना पाठवली? रावणाकडे अमर सेना होती. अमर सेना युद्ध करण्याकरता येणार. हो, भगवान प्रभू रामचंद्रांना चिंता पडली, विभीषणाला चिंता पडली, आता काय करावं? आता अमर सेना म्हणजे न मरणारी सेना आहे, काय करायचं आता? मारुतीराय म्हणे, देवा तुम्ही काळजी करू नका, मी पण अमरच आहे. म्हणे अरे पण त्याला ब्रह्मदेवाचा वर आहे त्या सैन्याला, मला सीतामातेचा वर आहे. सीतामातेने हनुमंताला वर दिला, अमर राजे वर असं होशील तू, मला पण वर आहे, येऊ द्या. जेव्हा अमर सेना आली, हनुमंतराय म्हणे आता यांच्याशी युद्ध करून याला गदेने काही मारणार नाही. शेपूट, शेपूट कोण होती माहिती आहे का तुम्हाला? शेपूट पार्वती माता होती. हनुमंतराय भगवान शिव, पार्वती माता म्हणे मी एकटी कसं काय राहू, मग आली शेपूट मागे. जसे तुमच्या बहुतेक कशा शेपटात आहेत मागे. शेपूट शक्तिवान, शेपूट म्हणजे शक्ती. हनुमंतरायाने काय केलं, युद्ध करण्यापेक्षा शेपूट लांबवली आणि हजारा शेपटीमध्ये बांधले. काय केले ते? काय असं अजून मरणार नाही, अमर आहेत ते. गेले वर निघून, कुठे गुरुत्वाकर्षणा वर घेऊन गेले. जेव्हा ते वर घेऊन चालले हनुमंतराय त्यांना, ते म्हणे अरे बापरे, टाकलं बिकलं तर तंगडं मोडलं तर. समजा तुम्हाला आपल्याला मरायची भीती नाही, मरला का मेलं, पण अमर लोकांना कसं तंगडं मोडलं मरत बी नाही आणि चांगलं जगत बी. एखाद वेळा एखादा अक्षर झाला बरं झालं, चटकन मरून गेला तर असं म्हणतो की नाही, मरून गेलं पाहिजे होतं, हो बरोबर नाही आहे, तर ते मरत नाही. त्यामुळे त्या न मरणाऱ्या अमर सैन्याला इतकी चिंता पडली, हजार वरून ज्ञान टाकून दिलं तर तंगडे मुरतील, डोकं फुटेल, वाईट होईल. पण त्याने टाकले नाही. गुरुत्वाकर्षणा वर घेऊन गेले आणि वर फेकून दिले. गुरुत्वाकर्षणा वर गेल्यावर खाली येता येत नाही. तुम्हाला माहिती आहे का, आजही आकाशामध्ये या यानांचा कोट्यावधी टन घनकचरा आकाशात फिरत आहे. तुम्ही ऐकता का बातमी? कोट्यावधी टन घनकचरा आकाशामध्ये यानांचा असा फिरतो, त्याला खाली येता येत नाही, वरच फिरतो तो, त्याला इंधन लागत नाही, पेट्रोल लागत नाही, आपोआप फिरतात ते वर. तसं ते अमर सैन्य वर असं फिरायला लागलं नुसतं वर, वरच्या वर अजून आहेत ते अमर आहेत ना ते, नाही म्हणायला जागा नाही तुम्हाला. सैन्य कसं आहे अमर, अजून ते वर फिरू राहिले, खाली त्याला येताच येत नाही. हो, जेव्हा निरोप सांगणारा गेला, म्हणे महाराज अमर सैन्याचं काय झालं? म्हणे अमर सैन्य जाताना दिसलं पण येताना परत दिसलं नाही, कुठे गेलं पत्ताच नाही. अरे झालं काय? म्हणे वर फेकून दिले आकाशामध्ये त्यांनी हनुमंतरायाने. तेव्हा रावणाला वाटलं काय करावं यार, म्हणजे ताकद त्या शेपटीमध्ये ताकद किती याची. हनुमंतराय सकाळी युद्ध सुनाच्या आधी येऊन पळ्या खात असे बसले होते. अचानक रावण गेला आणि शेपटी पक्की धरली अशी 20 हातांनी. मारुतीला कळून गेलं की शेपूट कोणी धरली अशी, आपली शेपूट धरायला कोणी ताकद नाही, याचंच काम आहे. पण मारुतीने मागे नाही पाहिलं, न मुळे न लढे.
कळतं ना? मुळे म्हणजे बाळे मुड, तुम्ही नका मुडा, मागे पाहिलं नाही कोण आहे असं, आणि लढलंही नाही. उडे हनुमंतराय पुढे. रावणने शेपटी धरले, असे उडले आकाशामध्ये, चालले घेऊन. रावण म्हणे आता काय करा याने जर शेवटी हलवली शेपटी तर तंगडा बिंगडा डोकं फुटल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याने प्रार्थना केली भगवान शिवाची, प्रभू मला वाचवा. भगवान शिव म्हणे, रावण्या तू माझ्या भक्ताची अवहेलना करतोस, भक्ताची अवहेलना करू नका. देवाची अवहेलना केली तर चालेल, देवाची निंदा केली चालेल, देवाचा वैर केला तरी चालेल. लक्षात ठेवाय, काय सांगतो मी, देवाचा वैर करावा. रावणाने देवाचा वैर केला तरी त्याचा उद्धार झाला. मग भजीचे का विरोध हवे, भक्त का वैरी व्हावे माझी आहे. देवाचं भजन करावं किंवा देवाचं वैरी व्हावं, भक्ताचा वैरी होऊ नये. हो, भक्ताचा जो वैरी झाला त्याचं चांगलं कधी होत. भक्ताचा भगवंताला फार स्वाभिमान आहे. ज्याने ज्याने भक्त भगवंताच्या भक्ताचा विरोध केला त्याचं कधी जीवनात कल्याण होत नाही. हो, भगवंताने भगवान शिवाने सांगितलं, रावणा तू माझ्या भक्ताची अवहेलना केली, आता तू मरणार नाही, तुझं भाकीत आहे, तू रामाच्या हातानेच मरतो. हो, हळूच हनुमंताला प्रार्थना करून खाली उतरून दिला. शेपूट, काय शेपूट. तर मुद्दा असा आहे, असा बलवान शूर, प्रसंगी धीर आणि वीर हनुमंतराय, शूर आणि धीर स्वामी काजी सादर, स्वामीचं काज करण्याकरता अत्यंत तत्पर असे हनुमंतराय. हो, सर्वसामान्यपणे मनापुढे अंग धावतो ते हनुमंतराय. सेवा करण्याकरता मन किती वेगवान आहे, पण मनाच्या वेगापेक्षाही हनुमंतरायाचं शरीर जास्त वेगवान धावायचं, इतका सेवेकरता हनुमंतराय तत्पर होता. म्हणून त्याला काय म्हटलं, स्वामी काजी तू सादर, काय भक्तीच्या त्या वाटा, अशा हनुमंतरायाला वाटा विचारायच्या. हो, अशा हनुमंतरायाला भक्तीच्या वाटा विचारायच्या बरं का. वाटा महाराजांनी सांगितलं प्रवचनामध्ये जोरणला, हो वाटा खूप आहेत बरं का, वाटाच वाटा बरं का. तुमच्या शेतात जाण्याची वाट वेगळी, तुमच्या घरात जाण्याची वाट वेगळी, हो नपेरहून जोरणला जाण्याची वाट, जोरणहून कंदाला जाण्याची, या व्यवहारातल्या वाटाच वाटा आहे, पालत्या वाटा आहेत या. हो वाटा, हो तालुक्याच्या वाटा वेगळ्या, जिल्ह्याचा वाटा वेगळ्या, या व्यवहारातल्या वापरण्याच्या वाटा वेगळ्या असतात. आणि आणखी काही वाटा आहेत. हो, मुलगा शिकायला लागला म्हणजे तुला कोणतीकडे जायचं भाऊ, तुझं कॅरेक्टर करताना तुला डॉक्टर व्हायचं, हे वाट आहे ना, वकील व्हायचं, तुला इंजिनियर व्हायचं का तुला महाराज व्हायचं का तुला नागर धरून शेतकरी व्हायचं, या काय आहेत हे सुद्धा वाटत आहे. ह्या जगण्याच्या वाटा, त्या चालण्याच्या वाटा आणि उद्धाराच्या वाटा वेगळ्या.
कोणत्या वाटा? उद्धार करण्याच्या वाटा. भक्तीची वाट ही उद्धाराची वाट आहे. म्हणून हनुमंतरायाला वाट विचारायचा आहे, काय भक्तीच्या त्या वाटा, तुम्ही कोणत्या भक्तीने भगवंताला स्वाधीन करून घेतलं हनुमंतराय, आम्हाला पण ती वाट सांगा हो आणि आमचा उद्धार होऊ द्या, असं जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायाकडे वाट विचारतात. बरोबर, हनुमंतराय तसं पाहिलं तर लंका जाळली हनुमंतरायाने, जाळी लंका धन्य धन्य म्हणे तुका, तुम्ही कोण खळ बायपा चांगलं नाही म्हणा, तुम्हाला कोणी धन्य म्हणणार नाही, त्याला भामटा नालायकच म्हणतील. तुकोबारायांना धन्य धन्य का म्हटलं? त्यांनी जाळून लंका सोन्याची केली, तुम्ही करून दाखवा कोणाचं खळ सोन्याचं, जाळा खुशाल, तुम्ही सोन्याचं करू शकत नाही, म्हणून जाळण्याचा अधिकार हनुमंतरायाला आहे. असे हनुमंतराय शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर झालेलं चिंतन भगवान गुलाबराव हनुमंतरायाच्या चरणी समर्पण करतो आणि सेवेला पूर्ण देतो. पुंडलिक.